जनावरे शेती व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थ नगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट रोपळे गटातलं उमेदवारी अजून त्याचं जा आरक्षण जाहीर व्हायचंय जर आरक्षण जाहीर होण्याच्या आधी आपली भूमिका काय यापूर्वी मी पंचायत समितीला उमेदवारी दाखल केली होती मला भारत नाना भालके आणि राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस या दोन पक्षाची तिकीट देऊ केली होती आणि माझे आदरणीय सर बी रोंगे सर यांनी शिवसेनेचे पण उमेदवारी देऊ केली होती त्याचप्रमाणे आमचे मनसे अध्यक्ष आमचे सुलते धनाजी चव्हाण यांनी बापूकडनं पण तिकीट आणलं होतं म्हणजे जवळजवळ चार पक्षाची तिकीट मला असताना मनसेच पण तिकीट होत तरी पण मी आपल्या पार्टीच्या निर्णयापुढे न जाता पार्टी जो निर्णय घेईल तो मान्य या पद्धतीनं अर्ज दाखल केले परंतु पार्टीच्या सांगण्यानं अभिजित आबाला पण मी त्या काळात कॉल केला होता आबा त्यावेळेला बाहेर काम करत होते त्यांना कॉल केला त्यांचा आमचा फोनवर वार्तालाप झाला आबांनी सांगितलं तुम्ही उभा राहा काय अडचण नाही पण पार्टीच्या पुढे जाऊन कुठली गोष्ट निर्णय घेऊ नका पार्टीकडनं मला असं ऐकण्यात मिळाले की माधू बापूला उमेदवारी द्यायला बर पडेल मग मी आब, आबांच्या पण शब्दाला आदर ठेवून त्यावेळेला कुठलीही मागणी न करता त्यातनं निवडणुकीतून माघार घेतली त्यावेळेला त्यानंतर भारत नाना बालकी माझ्या वाढदिवसाला आवर्जून उपस्थित राहिले त्यांनी माझ्या वाढदिवसानं मी तर सत्कार केला आणि त्यावेळेला घोषणा केली आगामी काळामध्ये चव्हाण सर हे तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी नक्की दिसतील आणि त्याच्यानंतर कोरोना सारखं महारोग मारी आली आणि त्यामध्ये भारतनानाथ नानाच झालं तेव्हापासून मी फक्त सामाजिकच काम करतोय सध्या राजकीय काम थांबवलेलं आहे सांग तुमचं सामाजिक आणि शैक्षणिक कार्य बघा या माध्यमातून आपण सर्वांना मदत भी केली पण आता भारत यांच्या नंतर तुझी राजकीय भूमिका काय आमचा हा ही गट विठ्ठल भीमा परिवार सुस्त्यामध्ये विठ्ठल भीमा परिवार हा गट आहे आणि त्या गटामार्फत काम चालतं आमच्याकडे भीमा परिवाराला नेते आहेत आदरणीय मुन्ना साहेब महाडिक आणि आता त्यांनी आपल्याच गावामध्ये मामा नागिळ यांचे संचालक पदावर नियुक्ती केलेली आहे आणि विठ्ठल भीमा परिवारामध्ये कसा नियम आहे की जो कुणी कारखान्याचा डायरेक्टर असेल तो पार्टीचा लिडर असतो त्या पद्धतीने आता सध्या तात्यामा नागिळ हे पार्टी लिडर आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे सहकार्य आहेत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत जसं की तानाजी भाऊ चव्हाण आहेत रामदास बापू चव्हाण आहेत हे पार्टीचे ज्येष्ठ पहिले माझे डायरेक्टर आहेत त्याचप्रमाणे आता सध्या ती पार्टीची मार्गदर्शकाची भूमिका बजावतात ती घेतली ती निर्णय त्याचप्रमाणे तुषारदादा चव्हाण आहेत आता माझे सरपंच झालेले माझे डायरेक्टर जे आमची पार्टी सर्वसमावेशक आहे जो पार्टी जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल आपण त्या पद्धतीनं चालायचं आहे पार्टीच्या पुढे जाऊन आपण कुठलीही भूमिका बजावणार नाहीये आपले जिल्हा परिषद नाही येथील डॉक्टर आबासाहेब रंधवे आपले सुस्तेचे अतुल भाय चव्हाण डॉक्टर युगेश रंधवे अन्न इतर अनेक जण त्यासाठी निवडणुकी उभा करा तुम्ही आता मुन्ना साहेबांचं नाव घेतलं भेमा कारखाना परिवार म्हणून तर मुन्ना साहेबांचं या भागामध्ये आपल्या भागामध्ये थोडंसं निगेटिव्ह वातावरण झालं कारखान्याच्या माध्यमातून तर ते तुम्हाला कुठं थोडस आडवं येईल असं वाटतं का किंवा त्याच्यामधनं तुम्हाला अडचण होईल अशी वाटते का आता कसं आहे घर म्हणलं तर अडचणी येतात कारखाना ही मोठी संस्था आहे आता त्या अडचणी त्या स्तरावर असतील आणि त्याच्यातनं चांगला मार्ग काढण्याचा साहेब प्रयत्न करत असतील काही आपोआप असतील आपण ते काय प्रत्यक्षात बघितलेलं नाहीये त्याच्यामुळे मी त्यावर बोलणं जरा सध्या टाळतोच रुपये जिल्हा परिषद गटात आपले सुट्टे युवा उद्योजक अतुल भाय चव्हाण सरपंच पती डॉक्टर आबासाहेब रंधवे आमदार रोहितदादा पवार यांचे खे समर्थक डॉक्टर योगेश रंधवे माजी सरपंच आगतराव रंधवे त्यांच्यासह अनेकांनी रुपये जिल्हा परिषद गटात लढण्यासाठी तयार चालू केलेली आहे तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे किंवा काय तुम्ही सांगा आता निवडणूक लढणं हा संविधानाने दिलेला अधिकार आहे बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे प्रत्येक एक एकमत एक माणूस एकमत त्याप्रमाणे माणूस उभा राहू शकतो बरोबर आता इच्छा अस प्रत्येकाची इच्छा आहे आता आपल्या सुस्ते गटात अनिल यादव यांची सुद्धा इच्छा आहे दादा चव्हाण यांची सुद्धा इच्छा आहे संतोष सुळे सुद्धा यांची सुद्धा इच्छा आहे आता इच्छा नाही असं कोण असणार आहे प्रत्येकाची इच्छा असणार आहे पद कुणाला नकोय सत्ता कुणाला नको आहे पण सगळी गणित जुळली पाहिजेत आता तुम्ही नाव घेतलं भैया चव्हाण किंवा योगेश रनवे किंवा आबासाहेब रनवे आता ही पूर्वी कोणत्या गटात काम करत होती आता अलीकडच्या काळात आबाकडे ती आलेली आहे आता मी तुम्हाला मागे उल्लेख केलेला आहे की बाबांनो गेल्या वेळेस मला पार्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना आणि मनसेचं तिकीट असताना मी भारत नानाच्या पुढे न जाता काय केलेलं आहे पार्टीसाठी माघार घेतलेली आहे विना शर्त कुठलीही शर्त न ठेवता मी पार्टी माघार घेतलेली आहे पार्टीमध्ये आता माझा क्लेम आहे आता जर विठ्ठल फेमा परिवाराचं जर पार्टीचं तिकीट मिळायचं असेल तर ते मलाच मिळायला पाहिजे असा मी आग्रही राहणार आहे त्या बाबतीत मी कोणाला विरोध करणार नाहीये पण मी माझ्यासाठी आग्रही राहणार आहे आणि पार्टी जो निर्णय घेईल तो योग्यच असणार आहे राजकारणाची गणित बदलण्यासाठी किंवा राजकारणाची राजकारणात काय त्याला म्हणतात वजाबा वजाबाकी जर तुम्हाला तिकीट तिकीट मिळालं समजा काय का मिळणारच मिळणार पहिलं महत्वाचा विषय हा आहे की आरक्षण सोडत झाली पाहिजे आरक्षण सोडत झाली बाबा जागा ओपन झाली तर त्यानंतरच्या गोष्टी त्या त्याच्यावर आताच बोलून काय फायदा आहे की आपण काय करणार आहे काय नाही आज मी ज्या वेळेला जॉब नव्हता त्यावेळेला ट्युशनच्या माध्यमातन गोरगरिबाच्या मुलांना शिकवले मोफत शिकवले आज ती मुलं इंजिनियर ती डॉक्टर ती चांगल्या सरकारी उद्योग राहते एमपीएससी थ्रू क्लास वन ऑफिसर ती माझं काम प्रत्येक घराघरात आहे त्याच्यामुळं मला काय वाटतं की बाबा जनतेचा आशीर्वाद मी काय स्वायत्त एकता मोठा नाहीये पण जनतेचं प्रेम जनतेचा आशीर्वाद आणि जनतेची साथ माझ्यासोबत असणारच आहे त्या वेळेला त्या त्या वेळी मी त्या लोकांशी संपर्क साधून योग्य ते निर्णय त्यावेळेला घेईल खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ऍग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र ते फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी अॅग्रेवेट पीठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती स उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही पी व्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खोराचे आजार ऊट बस करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी अॅग्रेवेट प्लस समृद्धी ॲग्रोवेट एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी फार्म इक्विपमेंट कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट